चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
केंद्र शासनाने क्रीडा दिनानिमित्त विविध क्षेत्रातील कर्मचारी व व्यावसायिकांमध्ये विविध खेळाची गोडी व आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांच्यासाठी विविध स्पर्धा घेण्याचे जिल्हा क्रीडा कार्यालयाला पत्रकाद्वारे निर्देशित केले होते. त्यानुसार चेस असोसिएशन कोल्हापूरच्या सहकार्याने डॉक्टर, पत्रकार व वकील यांच्यासाठी बुद्धिबळाची स्पर्धा आयोजित केली होती. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथील बुद्धिबळ संघटनेच्या हॉलमध्ये राऊंड रॉबिन पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन क्रीडा अधिकारी सुधाकर जमादार, कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक अरुण मराठे यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चालू करून करण्यात आले. यावेळी चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष भरत चौगले, सचिव मनीष मारुलकर, उपाध्यक्ष धीरज वैद्य, DarpanNews माध्यम समूहाचे मुख्य प्रतिनिधी अनिल पाटील, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र मकोटे व रवींद्र पाटील उपस्थित होते. अंतिम सातव्या फेरीनंतर प्रत्येक गटातील पहिल्या दोन क्रमांकांना चषक देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर हरिष पाटील, डॉक्टर प्रकाश शारबिद्रे, पत्रकार रवि आंबेकर, कोल्हापूर कॉलिंग, बाळासाहेब काळे, एस News, वकील ॲडव्होकेट संतोष शेलार. या स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले व फिडे पंच रवींद्र पाटील यांनी पंच म्हणून काम पाहिले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.